महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम त्यातील कलम दोन दहा अ नुसार कायम कुळ म्हणजे मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणावीसशे पंचावन्नच्या अंमलात येण्याच्या निकटपूर्वी ज्या व्यक्तींना वहिवाटीमुळे किंवा रूढीमुळे किंवा न्यायालयाच्या आदेशानुसार कायम कुळ ठरविले गेले त्यांची, तसेच जे मूळ घेणीदार किंवा मिरासदार म्हणून जमीन धारण करत होते आणि ज्यांचा कुळ वहिवाटीचा अवधी तिच्या प्राचीन तत्वामुळे समाधानकारक रीतीने सिद्ध करता येत नसेल आणि ज्यांच्या पूर्व हक्क अधिकाऱ्यांचे नाव कोणत्याही अधिकार अभिलेखात सन एकोणावीसशे पंचावन्नचा अधिनियम अंमलात येण्याच्या निकटपूर्वी कायम कुळ म्हणून दाखल होती, त्यांची नोंद अधिकार अभिलेखामध्ये इतर हक्कामध्ये कायम कुळ म्हणून दाखल केली गेली. त्याचप्रमाणे या कायद्यातील कलम चौदा नुसार बेदखल कुळ म्हणजे काय, तर कुळांच्या कसुरीमुळे कुळ वहिवाट समाप्त करण्याची तरतूद आहे. आता कुळांची कसुरी म्हणजे काय, तर कोणत्याही कुळाने महसूल वर्षाचा खंड वर्षानुवर्ष जाणून बुजून एकतीस मे पर्यंत न भरणे, तसेच जमिनीची खराबी अथवा कायमस्वरूपी नुकसान होईल असे कृत्य जाणून बुजून करणे, त्याचप्रमाणे या कायद्यातील कलम सत्तावीस चे उल्लंघन करणे, यामध्ये जमिनीची हस्तांतरण करणे किंवा पोट विभागणी करणे, त्याचप्रमाणे व्यक्तिशः जमीन न कसणे, तसेच त्या जमिनीचा उपयोग शेती व्यतिरिक्त कामासाठी करणे, असे कृत्य जर कुळ करत असेल आणि या कृत्यासाठी जमीन मालकाने तीन महिन्याच्या आत जर जर त्याला तशी लेखी नोटीस दिली तर येथे त्याची कुळ वहिवाट समाप्त करता येते. अशा कुळास बेदखल कुळ असे म्हणतात.